आणि तिकडे सोलापुरात देखील लगबग बघायला मिळते, याचाच आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी शिवकुमार पाटीलनं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचं चित्र आज स्पष्ट होणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आज सगळ्याच पक्षांचे प्रतिनिधी आहेत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. सोलापूरच्या याच नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावरती निवडणुकीची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे. इथं प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला आपले उमेदवारी अर्ज स्वतंत्रपणे दाखल करता यावेत यासाठी सगळी यंत्रणा लावण्यात आलेली आहे. प्रत्येक खिडकीवरती सगळे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, तिथे येऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी खास दखल घेतलेली आहे. आणि कालपर्यंत सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचे चित्र अत्यंत अस्पष्ट होतं, कारण कोणत्याही पक्षाने उमेदवारांची यादी जाहीर केलेली नव्हती. काल रात्री मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. अजूनही ज्या पक्षांचे महानगरपालिकेतील सत्तेचे दावे केले जात होते ते भाजप शिवसेनेचे प्रतिनिधी आहेत, त्यांची उमेदवारांची यादी जाहीर झालेली नाही आहे. कदाचित आज दुपारपर्यंत भाजप शिवसेना उमेदवारांची यादी जाहीर होईल आणि दुपारनंतर भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार, त्यासोबतच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अन्य पक्षांचे उमेदवार आहेत ते आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी येतील. एकूणच आजचा दिवस सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे आणि जी संदिग्धता आणि जो संभ्रम गेल्या महिनाभरापासून सोलापूरकरांच्या मनामध्ये होता तो दूर होणार आहे, कारण आज कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवारी भरणार आणि कोण निवडणूक लढवणार आणि कोणाचा पत्ता कट झालाय हे स्पष्ट होणार आहे. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.